अब्दुल लाट चैतन्य सैनिकी स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण, आजी आजोबा स्नेह मेळावा. अब्दुल लाट तालुका शिरोळ येथील Chaitanya Public School and Junior College या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण आणि आजी आजोबा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. पुणे सारथीचे शिक्षण विभागाचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शनिवारी 14 डिसेंबर रोजी इचलकरंजीतील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट सचिन माने यांच्या हस्ते तर रविवारी 15 डिसेंबर रोजी डॉक्टर विलास पाटील आणि डॉक्टर नीता माने यांच्या हस्ते प्रशालेतील कला, क्रीडा, बौद्धिक स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या निमित्ताने ग्रंथदालन, विज्ञान दालन, हस्तकला दालन, क्रीडा दालन या दालनांचे प्रमुख मान्यवरांनी उद्घाटन करून मुलांच्या कलागुणांचे कौतुक केलं. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे नात्यातील वीण ढिली होत असताना प्रशालेने आजी आजोबा स्नेह मेळावा घेऊन एक आदर्शवत उपक्रम राबवला. सगळे आजी आजोबा वय विसरून नातवांच्या शाळेत विविध खेळात तल्लीन होऊन आनंद लुटला. या सत्राचे सूत्रसंचालन मोनिका जाजू यांनी केलं. स्वागत प्राचार्य शरद काळे यांनी तर प्रास्ताविक संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर विलास पाटील यांनी विद्यार्थी व पालक यांना आपल्या अमोघ वाणीने मंत्रमुग्ध करत जीवन आणि शिक्षण याचा सहसंबंध स्पष्ट करत मोठ्या ध्येयपूर्तीसाठी कष्ट आणि परिश्रम घेत आई वडील आणि गुरु यांचा आदर ठेवावा, तर पालकांनी आपल्या पाल्यांना संस्कारित करून त्यात आपली संपत्ती पाहावी असे आवाहन केलं. या प्रसंगी जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या चैतन्य सैनिक बँडचे सादरीकरण संपन्न झाले. सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन बेल्लेकर, अख्तर मकानदार यांनी केलं, तर उपप्राचार्य विश्वनाथ सारंगी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.